राज्यामध्ये ग्रामसेवकांची जी एक संघटना आहे DNE 136, त्यांनी एक त्यांच्या मागण्यासाठी संप पुकारलेला आहे 3 दिवसाचा आणि या संपामध्ये सरपंच सहभागी होतील असं सांगितलं जात आहे. परंतु राज्यामध्ये जी राज्याची सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र आहे ही याच्यामध्ये सहभागी झालेली नाही. गेल्याच आठवड्यामध्ये राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन साहेब यांच्यासोबत बैठक झाली. पद्मश्री पोपटराव पवारसुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते आणि मंत्री महोदयांनी 10,000 रुपयापर्यंत सरपंचांचं मानधन आणि सरपंच भवनाचा प्रश्न, त्यापर्यंत घरकुल आणि अन्य जे प्रश्न आहेत याच्यावर सविस्तर चर्चा होऊन त्याच्या संदर्भात योग्य ती कारवाई सुरू आहे होईल. ग्रामसेवकांची जी मागणी आहे की आम्हाला पंचायत राज विकास अधिकारी म्हणावं, तर त्यांना शासनाने काय म्हणायचं ते म्हणावं, आमचं त्याबद्दल वाद नाही. त्यांच्या काय मागण्या असत्या त्या त्यांनी सोडून घ्याव्यात शासनाकडून. परंतु राज्यातील किंवा गावच्या गावकऱ्यांनी आम्हाला मोठ्या मताने निवडून दिलेलं आहे, गावचं प्रश्न सोडवण्यासाठी निवडून दिलेला आहे आणि गावच्या ग्रामपंचायती 3 दिवस बंद करून आम्ही गावकऱ्यांना वेठीस धरू शकत नाहीत. त्यामुळं या संपामध्ये राज्याची सरपंच परिषद सहभागी नाही. त्यामुळे राज्यातील कुठल्याही सरपंचांनी आपल्या ग्रामपंचायती बंद ठेवू नयेत. या संदर्भात सरपंच परिषद राज्य सरकारशी आणि केंद्र सरकारशी सुद्धा संपर्कात आहे. गेल्या काही दिवसापूर्वीच केंद्राचे ग्रामविकास मंत्री आहेत गिरिराज सिंग साहेब, त्यांच्यासोबत सुद्धा बैठक झालेली आहे आणि हे सगळं करत असताना त्यामुळं सरपंच परिषदेचा या बंदशी कुठलाही संबंध नाही असं मी राज्यातील सरपंचांना सांगू इच्छितो.